Hi guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर आता आम्ही निघालो. बाय the way, आपला थर्ड पार्ट आहे यो, अ, फिरायला आलो त्याचा. तर आता आपण निघालो कोकणला जायला. तिथं पाऊस असला तर घरी जाऊ, जर नसला तर वस्तीला थांबू. तर ते सर्व सोडा, आमचं जेवण जेवण बोलतो, नाश्ता वगैरे करून झाला आणि आता साडे दहा दहा वाजलेत. तर आता निघालो आम्ही. बरं, सर्व निघालो. तर आता नाश्ता वगैरे तर सर्वांचाच झालाय. तर आता इथून निघून डायरेक्ट नॉनस्टॉप आम्ही डायरेक्ट कोकणला जाऊ आणि तिथं दाखवेन तुम्हाला, तिथं पण खूप मजा येईल. तर लास्टपर्यंत व्लॉगमध्ये राहा गाईस. तर आता आम्ही खाली आलोय आणि आमचा काय आता रूम घेतलेला इथं आम्ही. आणि इथं विहीर आहे बघा गाईस, एवढी वंड आहे ना, म्हणजे दिसत बी नसेल तुम्हाला, डेंजर वंड आहे. टाकले लोकांना. आता जरा हा दे, पाऊस येतोय ना. तू भिज. अरे तू टकलीस तर भिजल, माझे केस भिजते ना, तुला केस थोडे आहेत. चल जाऊ दे, त्याला पाहिजे छत्री. बाकी आगाव गांडीची पोरत आमच्या घरी गाईस, इग्नोर करा. आता आम्ही जाऊ. आमच्या बसचा हालत बघा काय झालं गाईस. तर आता बसलो आम्ही, आता निघलो, म्हणजे कधीच निघलो, झाली दहा पंधरा मिनिटं झाली निघून आणि पोचलो तर नाही, पोचायला पण आलो नाही गोव्यात, अजून बाहेर पण निघलो नाही. बघा बघा बघा,
कोणतं काकण लावला?
बसलो बघा आम्ही कशी. खेळ मांडला बिचारी दोघं. पित नाही गाईस, फक्त पित नाही, फक्त दाखव स्टिकर बिकर काढलं.
नाही पिऊ पण.
ही पिणार आहे गाईस.
नाही नाही नाही.
भेटू आता डायरेक्ट पोचल्यावर. तर गाईस आता मच्छी आणि मी तिथं आम्हाला दाखवते काय काय
साप दे ना तो. बापू बापू
नाव नाही माहिती मला पण. आणि फक्त किती दिवस आलो तशी मच्छी नाही खाल्ली आम्ही. सगळे बघताना कसे. हीच बघा कसली भारी मालवणची नदी.
मालवणची नशी. इथं डॉल्फिन विल्फिन सर्व येतात.
कसला भारी वाटतो डॉल्फिन.
हा
डॉल्फिन आहे त्या जंगलामध्ये, मग हे वाघ आहे.
हा, वाघ पण घ्यायचे जंगलात
हा मग वाघ आहेत, कोल्हे आहेत.
गाईस. जंगलान वाघ बी घ्यायन सगळं काय बी आहे, बघायचं असेल तर येऊ शकता. हे सर्व खोटे होते मामा, मला समजलं पकवते मामा.
आणि हसतंय आता आम्ही.
डाव्या डोल्यावर बट्ट खलली.
हा खलली, डाव्या डोला बट्ट खलली काय आहे? बट्ट खलली होती.
रसिकाच्या लग्नात डम डम वाज वाजते, आशिक तुर तुर नाचते, केसात बांधलाय बोले गजरा, बोले गजरा,
खल्ली खल्ली गाणे गाईस.
बघणाऱ्यांच्या आईचा
गोव्याच्या हिप्पीनी.
केसान घातलाय बोले गजरा, कमराला लावली जीन्सची ये पॅन्ट, अंगाने घातलं.
बोली गजरा, बघणाऱ्यांच्या आईचा ढोल वाजवा
पालुकी सजवा, ढोल वाजवा पालुकी सजवा,
गाईस का हाय एकदम कोकण इज शपथ ब्युटीफुल प्लेस.
शेंदुरी रंगान आईचा अवतार धरिला देवान, जाऊन बैसला शेंदुरी नगरान, त्याला
रंगाला ग.
शायनिंग
शेवंतीचा मानू असत माधुरी संग दिला, आईच्या गुलाला राशी बैरी देवाची दाराशी, आईशी गुलानी सजवली माझे बैरी देवाची पालुकी, चैताचे ग पुनवला माझे काल भैरवाचे सतरला, ढोल वाजवा पालुकी सजवा, ढोल वाजवा पालुकी सजवा.
बैरी देवाचे दाराशी. गाईस तर आता आम्ही जेवायला उतरलो, म्हणजे जेवण बनवू आणि जेवू. आणि ही जागा भेटली आम्हाला अशी. पप्पाला बघा, मावशी बिवशी. आता आम्ही जेवायला बनवू, मग जाऊ, मग जाऊ रूम शोधू आणि मग जाऊ कोकणात फिरू. मग बघू स्टे करायचं आहे का नाही. स्टे करायचं असेल तर सांगेन, नसेल करायचं तर जाऊ घरी. तर आता बसलो इथं मस्त सुट्ट्यावर. तिथं होता पत्र्याचा, बट तिथं नाही, इथं बसलो आम्ही, कारण की पूर्ण असं ओपन कसं म्हणजे जेवण दोन घास जास्त होते म्हणून. तर फोटोशूट चाललेला,
दान दा दान दान नीट ना हल्ला फोटो
पप्पानी मम्मीला
नको, डबल डबल नाही, नको घ्या,
हल्ला.
उचललेली.
अरे
नको घ्या, नको.
डेंजर.
एकदा लगेच क्लिक करते, एकदा एकदा एकदा
एकदा असू दे, घ्या, असू दे, एकदा घ्या, एकदा
एकदाच वन सेकंड, डबल डबल.
लवकर क्लिक करते घे.
राहू दे, राहू दे, घ्या, राहू दे, घ्या, घ्या दे, घ्या, एकदा एकदा
ते आता आहे जा तुझा, मग काय उचल उचल काही नाही वय.
पिलू तशी आहे.
फिरव दादा, गोल गोल फिरव
असं समज तीस तीस किलोच्या दोन बायका,
पप्पाच्या आखी पिलेली उतरले.
दोन दोन बायका तीस तीस किलोच्या कडक रे.
दादा.
तुला एक बायको नाही उचलं, मग दुसरा लागीन गेला मग.
दुसरं नको आम्हाला, मम्मी बिम्मी.
प्राची
येते थांबा ना, येते थांबा ना.
हा चप्पल घालायचं थांब जरा.
गाईज आता जेवण झालंय, आता जाऊ डायरेक्ट निघू, बीचवर जाऊ.
हाय गाईज, मी कशी दिसते कमेंट करून सांगा चांगलं.
अरे आता जेवायला झालाय, डाल भातच केला आणि मच्छी तळली. काय आई, कुठली मच्छी आहे ही?
बांगडे आणि मासे मासे आहेत.
बांगडा आणि मासा. आणि बघा एकदम रिमझिम रिमझिम पाऊस आहे थोडा थोडा. सगळे जेवायला बसले.
हो, याला न्या तिथं ठेवा.
मी पण बसते जेवायला, भूक लागली मला.
नको बापू, मला डाल नको.
जाऊ भेटू. तर फायनली पोहोचलो आपण कोकणला आणि डायरेक्ट आलो बीचवर. तर तुम्हाला दाखवते सर्व. बघा, लुक ॲट the Konkan की ब्युटी यार, मस्त आहे सर्व काही. रडगाणा स्टार्ट झालाय तशी.
सॉरी सॉरी भाऊ, बाय बाय.
ए हा, तो आठवलं गाईस, आम्ही रील्स भरपूर काढणार आहेत, तर तुम्ही इन्स्टावर जाऊन नक्की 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 बघा. ते बघा घर बनवलं मी. मी इथंच राहणार आहे आता. जर तुम्हाला माझ्या घरी यायचं असेल तर दिलसे स्वागत आहे. चक्रमच आहे गाईस, खरंच कोकण एवढा मस्त आहे ना, एवढा भारी आहे, काय सांगू, शब्द नाही बोलायला. ही लोकांचं नुसतं टाइमपास आहे. मला यांचा लय राग येतो, बिचा कोणी एन्जॉय केला असं या नाही. दमलो मी.
किती स्वस्त भारी, गोव्यापेक्षा भारी.
नहीं, गोवा फीका है इसके सामने. गोवा तो पर्सनली मुझे भी पसंद है, बट कोकण is beautiful Konkan. तर आता आम्ही ती रील, कोकणची रील नाही का, आता ती ट्रेंडिंगला उड्या मारताना ती रील बनवतो ना आम्ही इथं. आणि यांचं फोटोशूट काही खतम होत नाही आणि कालोख पण व्हायला लागलं बघा guys. नुसता टाइमपास, नुसता टाइमपास. आणि रील्स चांगली नाही आली, रील्स बरोबर नाही आली तर माझा मूड ऑफ होईल. मला का नाही समजत. आता बघू काढू. आई बी इथं बसली, आई मावशी तिथं बसली, चिवताई इथं, कार्तिक खेळतात, सुवन आपला एकटा बिचारा माणूस इथं, आणि लोक इथं सगळे. आता इथं सेटअप केलं, इथं फोन ठेवा आणि इथं उड्या मारू. तुम्ही इन्स्टावर नक्की बघा जाऊन कशा आलेत रील्स आणि मला सांगा. तर गाईस आता आमचं झाली रील्स वगैरे बनवून सर्व झाला. आता आम्ही निघतो. आणि आईने बघा काय कसला भारी काय होतं शिवलिंग. This art, this is artist. कसली भारी बनवलं. टॅलेंट बोलते गाईस, टॅलेंट. आई के में सब टॅलेंट है. मी जर चक्रम दिसते म्हणून इग्नोर करा. आणि चिवताईने बनवलेलं दाखवते तुम्हाला. चिवताईने बनवलेला हे बघा इथे ऑलमोस्ट तुटला आता, बट मस्त बनवलेलं आहे. बघा तिघी जणी चौघ. मी नाही भिजत कारण की तुम्हाला माहितीच आहे मला पाण्यात भिजायला आवडत नाही, तर मी भिजत नाही. आणि मला खारं पाणी तर बिलकुलच नाही आवडत. मला बघायला आवडतं, एन्जॉय करायला आवडतं, सनसेट बघायला आवडतं, फक्त आवडतं सर्व बघायला, भिजा भिजायला नाही आवडत. I hate this water. मला आंघोळ करायला नाही आवडत तर पाणी काय चीज आहे.
बघा खरी मजा तर ज्यांना पवायला आवडते त्यांचीच असते. चला गाईस, तर आता जाऊ. आता मी आलो शेवपुरी खायला.
चवदार खाना पाहिजे तर
आता सर्वांना भूक लागली. काय मावशी वासरू
पाणीपुरी
मस्त ना,
पाण्यात पाण्याला टेस्ट नाही का?
तुम्ही खाल्ली ना?
मी शेवपुरी एकच खाली तुकडा एक या
भूक लागलं,
मला वाटलं तुम्ही खाल्ली म्हणून तुला मी विचारलं नाही. मी मोहिनीला का दिले म्हटलं तिला खायची होती, म्हटलं एक टेस्ट करून बघ.
खाऊ आणि जाऊ. तर गाईस आता रूम वगैरे बघितला मामा सनवी आणि गाडीत होतो. बघू कसं आहे काय. मस्त आहे, बरं आहे म्हणजे स्टे करण्यासाठी एक रात्र.
वा साईडला
मोती बोला लावलेला तुम्ही का?
नको राहू दे आता, वा साईडला मधीनच
माझ्या बाळाला आणि झोपवणार.
बघा
हा काही नाही. बाळाला झोपवलं पक्का, आता झोप खाली. आम्ही झोपवायच्या
मस्त रूम आहे.
मग ते बेडरूम मध्ये झोपला.
एक रात्रीसाठी स्टे करण्यासाठी काय. ओके आईच तर आता आईने जेवण वगैरे बनवायला घेतलंय बघा.
ते बेडरूम
आता आई बनवते. आई काय बनवतो तूच सांग.
बिर्याणी.
बिर्याणी ये. तर मम्मीचं आता गेले चिकन आणायला, त्यांना मार्केटच नव्हतं भेटत, अर्धा एक तास झालं गेले. तर आता येतील तेव्हा आई चिकन बिकन टाकल, ग्रेव्ही बिरेव्ही बनवल, मग ती बिर्याणी बनवल, मग आम्ही खाऊ, मग आम्ही जेवू, मग आम्ही झोपू.
आई पियाला पाणी
मग उद्या डायरेक्ट घरी नाही
नाही पहिले पवायला.
का? मला फर्स्ट टाइम असं असं झालं का कधी घरी जातो नाही पक्क, म्हणजे एवढे दिवस राहिलो ना, म्हणजे एवढे दिवस मजा नाही.
आता तुला कोकणात आणली, तुला व्हिडिओ करायची होती, मग साडी आणली, मग मग
आणली साडी मला व्हिडिओ काढायची होती म्हणून कोकणात आणली. बघला किती चांगली आहेत आमच्या घरची. ताई बघा चिकन बनवते बिर्याणी आणि इथं आम्ही केक cut करू.
एक दोन तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Babu, happy birthday to you.
Kartik Kartik
Happy anniversary.
Tin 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 tin. तर आता बसले सर्व जेवायला आणि जेवायला आहे बिर्याणी. आई आपली बिर्याणी दाखव. बघा आईच्या हाताची बिर्याणी. Hi guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर आजचा कोकणमध्ये दुसरा दिवस आणि आईचं बनवताना चपात्या आणि मी तर खाते उपमा. उपमाला भारी झालं. गब्बस ना बाबू. त्याला बघा टाक.
याला नको दाखवू, याला नको दाखवू.
आणि खाऊन पिऊन झाल्यावर मी जाणार रील्स काढायला, तेव्हा एवढे सजलोय. नीट खा ना, <laughs> ब्लॉगमध्ये वाटलं होतं. तर भेटू नंतर रील्स वगैरे काढून झाल्यावर. गाईस आता आम्ही निघालो गणपतीपुळेला जायला. सकाळी मी रील्स वगैरे तर नाही काढलं कारण की खूप हवा होती. आणि मग तशी चालू फोटो वगैरे काढून आणि आता निघालो तर आम्ही रूम बिम सोडला सोडला म्हणजे आता निघू. आता आलो सध्या तरी कोकणचा बाजार फिरायला आलो, मार्केट काय आहे तो. इथून डायरेक्ट जाऊ गणपतीपुळेला, तिथून फिरू फिरू पाय बिया पडू, दर्शन बिर्शन घेऊ आणि डायरेक्ट निघू घरी जायला. तर बघा काय कसा, खूप मजा पण येईल. आता मम्मीचं लोणचं वगैरे काय ना काय घ्यायला येईल बघा. आणि तिथं बघा कोलबीचं पण लोणचं आहे, माझं फेवरेट कोलबी. आता इथून थोडाफार काय ना काय घेऊ, लोणचा, अजून काय लाडू बिडू इथला काय काय खायला असतं ते. आणि मग नंतर लगेच बसू डायरेक्ट गणपतीपुळेला पोचू, त्याच्यानंतर मग घरी. रातपर्यंत टाइम तर आहे लय, रातपर्यंत पोचू. तिथं पिशव्यांवर नावं बिवं टाकताना बघा आपापल्या खायलाचे. पिशव्या हरवायला नको म्हणून किती ना, म्हणजे टॅलेंट बोलते काय टॅलेंट. ऑटोग्राफ देताना पिशव्यांना. आता इथून डायरेक्ट आम्ही निघू रस्त्यात, म्हणजे जॉब बिवाला तर थांबूच शायद, पण जाणार आहोत आम्ही आता गणपतीपुळेला. गणपतीपुळे अशी सरळ घरी, म्हणजे रात तरी होईल मला असं वाटतंय. घरा जायला किती टाइम होईल? टाइम होईल टाइम होईल
दहा तास.
तयार तयार त्याला पाच तास लागतील गणपतीपुळे.
ओके, मग आता घरी जायला शपथ सांगू तर रात पूर्ण रात जाऊ शकते. तर चला भेटू मग. गाईस तर आता मी गणपतीपुळेला आलो फायनली. आणि माझा अवतार इग्नोर करा. तर छान आतमध्ये जायला अजून आहे टाइम, बट चला. गाईस दर्शन वगैरे झाला, घ्या तुम्ही पण दर्शन. तर आता झालं दर्शन वगैरे, खूप छान दर्शन झाले आमचे. आणि आता फोटोशूट करतो, म्हणजे फोटो काढते मामा, मामा येते प्रियंका काढते. आणि मग इथून डायरेक्ट आम्ही घरी सटकू, सटकू म्हणजे जाऊ काय नाश्ता विष्टा करून. तर चला बघा सगळं.
गाईस, तर आता जेवायला म्हणजे प्रसाद खायला आलो आम्ही इथं. आईला प्रसाद खायचा होता गणपतिपुल्याचा, तर आई बोलली चला. लाईनीला एवढी उभी राहिलो, एवढी लाईन होती बघा. आणि प्रसाद, आता प्रसाद खाऊ आणि मग घरी जाऊ. सर्व बसले प्रसाद खायला. आता आलोत आम्ही शॉपिंग करायला. इथं पण यांची शॉपिंग थांबत नाही. आज जेवलो वगैरे आणि डायरेक्ट आलो बाहेर. आणि लोक आता पण काही ना काही घेतात.
तरी वाटतंय ना देण्यासारखं.
तर निघालो आम्ही आणि यांचं बेसुरांचं गाणे ऐका. आवडत होता.
यारों ने मेरे वास्ते नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. सौ बार शुक्रिया, हजार शुक्रिया, मिलियन बार शुक्रिया.
गाणे नाही.
तुम जैसे चू चू तुम जैसे तू चू.
गाईस, तर गाडीत झोपलेलो आणि आता बारा साडेबारा वाजला. आता आलो आम्ही धाब्यावर जेवायला. आणि काय मागवलं यो? चिकन अंडी. बसले मग पक्की भूक लागली, असं झालं कधी घरी जाऊ, मान बिन दुखते पक्की. फायनली आलो आम्ही घरी आणि आपला व्लॉग मी इथंच एंड करते. मी लय कंटाळलो आणि किती चार पाच व्लॉग येणार आहेत, ते जर तुम्ही बघितले असतील तर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा हे सर्व व्लॉग कसे होते आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.